नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीच्या अजून काही जिल्ह्यांचे रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की नाशिक परिक्षेत्राअंतर्गत जेवढे जिल्हे येतात ना मित्रांनो, त्या ठिकाणी किती रिक्त जागा ती सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता भरपूर मित्रांचा प्रश्न असा आहे की नऊ फेब्रुवारीचं ही अपडेट आहे, तर तुम्ही व्हिडिओ आत्ता बनवत आहे. तर मित्रांनो, ही नऊ फेब्रुवारीची अपडेट आहे, पण आपले मित्र मैत्रिणीचे पोलीस झालेले आहेत ना मित्रांनो, जे कार्यालयात सेवेत आहेत सध्या, तर त्यांच्या हाती काल परवाही माहिती आलेली आहे, तेव्हाही आपल्यापर्यंत ते पोचवलेले आहेत. कारण ही कुठल्याही वेबसाईटवर ही माहिती म्हणजे अपडेट येत नाही, प्रसिद्ध होत नाही मित्रांनो, ही कार्यालयांमार्फतच ही अपडेट असते. आलं ना लक्षात? तर नऊ फेब्रुवारी असलं तरी काय झालं मित्रांनो, ही माहिती करंटच आहे. आलं लक्षात? तर नाशिक परिक्षेत्राअंतर्गत जेवढे जिल्हे आहेत तर त्या रिक्त पदांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. यात सर्वात महत्त्वाचा विषय बघा, तर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये जेवढे पण रिक्त जागा आहेत ना मित्रांनो, तीच भरली जाणार आहे, तीच माहिती तर सादर केलेली आहे. आता इथं उमेदवारांना थोडं कन्फ्यूज आहे, तर ते म्हणतात की नाशिक परिक्षेत्राअंतर्गत अजून म्हणजे नाशिकचं ग्रामीणचं तर जागाच नाही, तर ती माहिती अजून आलेली नाही आहे, ती माहिती अपडेट लवकरच होईल. आता जेवढे आहेत ना मित्रांनो, ती घटकांची आपण माहिती बघणार आहे. तर सर्वात अगोदर नंदुरबारचं बघूया. तर नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, धुळे. आता नंदुरबारला जागा किती आहेत तर आपण टप्प्याटप्प्याने बघूया. तर राज्य राखीव पोलीस बलाही रिक्त जागा आहेत, खाली तुम्हाला दिसतात नंदुरबारला सतरा वगैरे असे. तर अनुकंपासाठी हे रिक्त आहेत, आंतरजिल्ह्यासाठी हे पदे रिक्त आहेत, तर इतर काही कारण असेल तर त्याच्यासाठी हे रिक्त आहेत, पोलीस महासंचालक कार्यालयासाठी हे जागा रिक्त आहेत. आता पोलीस भरती नेमकं किती पदांची होणार आहे तर इथं बघू शकतो मित्रांनो, तर भरती जाहिरात येण्यासाठी एकूण रिक्त पदे तर तीनशे सत्तर आहेत मित्रांनो, चार जिल्ह्यांचे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, धुळे. आता नंदुरबारला टोटल एकशे एक्कावन्न जागा रिक्त आहेत, एवढ्या पदांची जाहिरात येणार आहे. जळगावला एकशे सदोतीस, अहमदनगरला पंचवीस, धुळेला सत्तावन्न. तर हे असे टोटल सर्व बेली बेरीज केलं तर तीनशे सत्तर पदांची भरती इथं नाशिक परिक्षेत्राअंतर्गत होणार आहे. आता नाशिकचंच ग्रामीण या ठिकाणी जी माहिती आहे ना मित्रांनो, किती जागा रिक्त आहे ती अजून माहिती अपडेट झालेली नाही, लवकरच ती माहिती अपडेट होणार आहे. इथं जागा वाढणारच आहेत, कारण नाशिकचे जागा अजून त्यांनी क्लिअर केलेले नाहीत ग्रामीणचे, त्याचेही जागा वाढणार आहेत, त्याचे रिक्त पदांची माहिती येणार आहे मित्रांनो, आल्याबरोबर मी तुम्हाला सांगणार आहे. आता काय उमेदवार म्हणतात की मी एस बी सीचा आहे तर मला जागा किती आहे नंदुरबारला, तर त्याचाही तक्ता त्यांनी डिक्लेअर केलेले आहेत मित्रांनो. तरी कुठल्याही वेबसाईटवर नाही मित्रांनो, ओके. तर तुम्ही कुठल्या कास्टमध्ये ते कास्टनुसार तुम्ही जागा बघून घ्या मित्रांनो. तर हे पी डी एफ फाईल तर नाही आहे सध्या, हे फोटो आहेत मित्रांनो. हे फोटो तुम्हाला पाहिजे तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा, व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा लिंक मिळेल. जवळपास नऊ हजार नऊशेपेक्षा जास्त उमेदवार इथं जॉईन आहेत मित्रांनो, तर जॉईन करून घ्या. सर्व काय जेवढे काय फोटो आलेले आहेत ते सर्व फोटो तुमच्यापर्यंत मी पोचवणार आहे मित्रांनो. फक्त तुम्ही मला टेलीग्राम जॉईन करावं लागेल आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व काय अपडेट तुम्हाला मिळणार आहे. मी पुन्हा सांगतो मित्रांनो, आपण ज्याप्रमाणे पोलीस भरतीची तयारी करतो तसेच काही उमेदवार पोलीस झालेले असतात ना मित्रांनो, तेच उमेदवार आपल्यापर्यंत ही माहिती पोचवत असतात. का पोचवत असतात की बाबांनो पोलीस भरती कधी पण जाहीर होऊ शकते, पोलीस भरतीचं प्रोसेस चालू आहे, तुम्ही गाफील राहू नका, तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा म्हणून. ओके, तर नवीन जे उमेदवार आहेत त्यांनाच कन्फ्यूज होतो, जुने जे उमेदवार आहेत त्यांना सर्व माहीतच आहे की प्रोसेस कशी असते, कसं आपल्याला हे अपडेट मिळतात, हे कार्यालयीनचे अपडेट आपल्यापर्यंत कसे पोचत असतात, सर्व माहीत त्यांना आहे. तर नवीन पोलीस भरतीचे उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी आहे मित्रांनो. ओके, हे सर्व फोटो मी टेलिग्रामला अपलोड केलेले आहे, टेलिग्रामला जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या मित्रांनो. तसेच मित्रांनो मार्च मंथ एंड म्हणजे मार्च महिना अखेरपर्यंत जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. ओके, तर याचं कारण तुम्हाला माहीत आहे की आचारसंहिता लागणार आहे मित्रांनो, तर मार्च एंडच्या आतच सर्व जाहिरात येऊन जाईल. आता तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा मित्रांनो. पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. फक्त तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक छान आणि जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, पंचेचाळीस हजार प्लस जम्बो पुस्तक. तर सिद्धेश्वर हडबे सरांचा पुस्तक आहे मित्रांनो. केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे. लेटेस्ट दोन हजार तेवीसमध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे मित्रांनो. म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार तेवीसमध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका जवळपास चारशे पंचवीस प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे. प्रश्नपत्रिकांच्या शेजारी तुम्हाला क्यू आर कोड मिळेल मित्रांनो. ते क्यू आर कोड तुम्ही गुगल लेन्सद्वारे स्कॅन करा, मग तुम्हाला स्पष्टीकरण सहित सर्व तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे मित्रांनो माहिती. ओके, तर सिद्धेश्वर हडबे सरांचं पंचेचाळीस हजार प्लस जम्बो नवीन पुस्तक आहे मित्रांनो. मार्केटमध्ये सर्व बुक स्टॉलवरही पुस्तक अवेलेबल आहे. तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे पुस्तक असणे अतिशय गरजेचं आहे मित्रांनो.